हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस. शाकंभरी पौर्णिमा निमित्त शहरातील देवी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. नीलम श्रमजीवी नगर येथील नवदुर्गा नवरात्र महोत्सव मंडळाच्या नवदुर्गा देवस्थान येथे देवीच्या मूर्तीला गुरुवारी भाजीपाल्याची सजावट करण्यात आली. या पूजेसाठी पौरोहित्य वेणुगोपाल मालपूर यांनी शाकंभरी देवीच्या सजावटीबाबत माहिती दिली.
श्री नवदुर्गा देवस्थान नीलम नगर येथे शाकंभरी उत्सव निमित्त आज धार्मिक कार्यक्रम होत आहेत. त्या धार्मिक कार्यक्रमामध्ये श्री गणपती पूजन, पुण्यावाचन पूजन, श्री दुर्गा सप्तशती होम हवन, नवग्रह पूजन ह्या प्रकारे सगळे पूजा होणार आहेत. ह्या पूजेला चार यजमान आहेत आणि आज संध्याकाळी परत शाकंभरी पौर्णिमा उत्सव निमित्त संध्याकाळी मंदिरामध्ये छबिना कार्यक्रम या प्रकारे उत्सव होणार आहेत. या उत्सवामध्ये आपल्या भागातील सर्व नागरिक भक्तिभावाने उत्सवामध्ये भाग घेतात आणि या मंडळाचे नवदुर्गा देवी ट्रस्ट आणि इथले सगळे सभासद, भृगुकुल पद्म ब्राह्मण संघमचे सगळे पुरोहित यांनी सगळ्यांनी भाग घेऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढतात. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी या उत्सवाला द्विगुणित रूप स्वरूप झालेले आहे.
यावेळी अनेक भक्तांनी देवीचं दर्शन घेतलंय. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.